मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका केस कापणाऱ्या न्हावी काकांक इलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. आनी हो अनुभव इतको भयंकर आसा की तुमचे हातपाय थरथर कापल्याशिवाय रवाचे नाय. म्हणजे असो प्रकार कसो काय घडाक शकता हेचो तुम्ही विचार सुद्धा करूंक नशाल. आता नेमका असा काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. एक न्हावी काका होते ज्यांचा एका गावात केस कापूचा दुकान होता. तर एक दिवशी झाला असा, त्यांका बाजूच्याच एका छोट्याशा गावासून एका मुंडनासाठी बोलवणं इलेला. म्हणजे त्यांच्या त्या गावात एकाचो मृत्यू झालो होतो आणि त्यांच्या मुलांचा मुंडन करूचा होता. पण तो गाव खूप लहान होतो, जेमतेम 10 ते 15च घरां असतील. त्यामुळे थंय कोण न्हावी नाय म्हणून हेंका बोलवलेल्यानी. तर हेंच्या गावापासून त्यांच्या गावात जावसाठी एक मदीं छोटा पूल लागायचा. पूल तसा एकदम जुनाच होता, पण त्या गाववाल्यांका त्या पुलाशिवाय अजून खंयचो मार्ग नाय होतो. म्हणजे ह्या शहरात येवसाठी तेंका त्या पुलानच ये जा करूची लागायची. तर ह्या न्हावी काकांका मुंडनासाठी बोलवल्यामुळे हे आपले त्या गावाकडे गेले. तरी तेव्हा संध्याकाळचे 5 वगैरे वाजलेले आणि तेव्हा त्यांका गाडी वगैरे चालवूक नाही यायची, त्यामुळे ते पायीच गेले होते. तर थंय गेल्यावर मुंडनाचो जो काही विधी जा काय होता ता त्यांनी पार पाडल्यानी. पण ता सगळा करेपर्यंत तेंका जरा उशीरच झालो आणि 6-6:30च्या दरम्यान ते आपले थंयसून परत आपल्या गावाकडे येवक निघाले. ते पावसाचे दिवस असल्यामुळे काळोख लवकर पडायचो, त्यामुळे ते जरा घाईघाईतच निघाले. आणि त्या खेडेगाव असल्यामुळे सगळी लोकां 7पर्यंत आपल्या घराकडे निघान जायची. तसा 7 नंतर बाहेर कोण फिरत नसायचा, त्यामुळे त्या वाटेक सुद्धा कोण नाही होता. हे आपले एकटेच थंयसून सरासरा चलत होते. बरं, तेव्हा वाटेसुद्धा जास्त मोठे नाय आणि संपूर्ण जंगली, आणि त्यात काळोख पडाक लागल्यामुळे चित्रविचित्र प्राण्यांचे आवाज त्यांच्या कानी पडा होते. आणि त्याच दरम्यान त्यांच्या कानावर एक आवाज पडलो.
आणि तो आवाज एका सायकलच्या घंटीचो होतो. तसे ते समोर बघूक लागले तर साधारण 9-10 वर्षांचो मुलगो सायकल चालवत त्यांच्या समोरसून येत होतो. एवढ्या संध्याकाळचा त्या मुलाक असा सायकल चालवताना बघून हेंका आपला वाटला की एवढो काळोख पडलो तरी एवढो लहान पोरगो हय करता काया. पण जसो तो मुलगो यांच्या जवळ येता तशी त्यांनी सायकल थांबवल्यान आणि पटकन हेंका तो म्हणाक लागलो, हो तुम्ही न्हावी काका ना, माका माझे केस कापूचे असत, माझे केस कापशाल काय? तो अचानकच ह्या सगळा बोललो. हेंका वाटला नाही होता, पण हे म्हणाले, ए बाबा काय डोक्या बिक्या फिरला काय तुझा, वाजले बघ किती, गपचूप आता घरात जा, एवढं काळोख पडलो तरी खंय फिरतं, आणि आता मी काय केस बीस कापूचंय नाय, मी आता घराकडे चाललंय. तसं तो पोरगो हेंका म्हणालो, हो काका असा काय करतास, माका शाळेतले सर वराडले हत, ते म्हणाले उद्या जर तू केस कापून नाही इलं तर शाळेत घेवचंय नाही मी तुका, त्यामुळे माझे जरा केस कापा, नाहीतर माका उद्या शाळेत घेवचे नाही ते. असा तो बडबडाक लागलो. आणि त्या मुलान शाळेचेच कपडे घातलेले होते. ता सगळं ऐकल्यानंतर हे काका आपले म्हणाले, या बघ एक काम कर, आता उशीर झालो, तू घराकडे जा आणि उद्या शाळेत जावच्या आधी माझ्या दुकानावर ये, मी तुझे केस कापून देतोय. तसं तो पोरगो म्हणालो ठीक असा. असा म्हणान त्यांनी सायकल चालवल्यान आणि तो आपलो सरळ त्यांच्या बाजूसून मागे निघान गेलो. म्हणजे ज्या ठिकाणी ते काका मुंडन करूक गेलेले त्याच गावातलो तो पोरगो होतो, कारण तो त्याच दिशेन गेलेलो. पण ता सगळा झाल्यानंतर काका आपले पुढे निघाक लागले आणि तेवढ्यात त्यांच्या डोक्यात एक विचार इलो की अरे आज तर रविवार असा, मग ह्यो पोरगो शाळेच्या कपड्यात काय करीत होतो? मगाशी त्यांका पटकन आठवाक नाय, पण आता त्यांच्या लगेच डोक्यात इला. पण आता हे पोर काय करतील ता सांगाक येवचं नाय असो काहीसो विचार करून ते म्हणाले, मरांदे माका काय करूचा. असा मनान ते आपले पटपट पुढे चलाक लागले. आणि मग काही अंतर पुढे गेल्यावर तेंका त्या पूल गावला, ज्या पुलाचो उल्लेख मी पहिल्यांदा केलेलो आहे. पण जसे ते त्या पुलाच्या जवळ येऊन पोचतात तसं त्यांच्या कानावर परत एक आवाज पडलो. ह्यावेळेक सुद्धा तो सायकलीच्या घंटीचोच आवाज होतो. जसे ते समोर बघतात तर परत तोच पोरगो शाळेच्याच कपड्यांवर ह्यांच्या दिशेने येताना त्यांका दिसलो. त्या मुलाक समोरसून परत येताना बघून काकांची जरा तनतनली, कारण असा कसा काय शक्य असा? ह्यो तर कधी एके त्यांच्या बाजूसून मागे निघान गेलो होतो आणि दुसरी अशी खंयची वाटत नाया, कारण ताच एक पूल होता, ता ओलांडल्याशिवाय दुसरी खंयची वाट फिरान येतच नाय. मग ह्यो परत समोरसून इलो कसो?
बघता बघता तो पोरगो यांच्या जवळ इलो आणि परत हेंका मनाक लागलो, ओ न्हावी काका, ओ माझे केस कापाना, नाहीतर उद्या माका शाळेत घेवचे नाय. एकतर त्या मुलाक परत बघून काका चांगलेच घाबरलेले, ज्यामुळे ते जरा घाबरत घाबरतच तेका मनाक लागले, अरे तू मगाशी गेलो होतो ना, मग परत खंयसून इलं? त्यावर तो काय बोललो नाय, तो परत ह्याच बोललो, काका माझे केस कापा. तसे काका म्हणाले, ह्या बघ तुका एकदा सांगितलेलं समजत नाय, तू आधी आता घराकडे जा, उद्या सकाळी माझ्या दुकानार ये, केस कापूया तुझे, जा आधी, थांबा नको हय. असं म्हणान ते आपले पुढे चलाक लागले. आणि त्या क्षणी पुढे जा काय घडला ता सगळा बघून काकांच्या तर पायाखालची जमीनच सरकली. तो जो सायकलवरचो पोरगो होतो तो सायकल सकट पुलावरसून खालीच पडलो. आणि ह्या दृश्य काकांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितल्याने आणि ता सगळा बघून हे घाबरले. हेंका कळाकच मार्ग नाय की आता करायचं काय. डोळ्या देखत तो पोरगो व्हावाक लागलो आणि मोठमोठ्यान आरडाक लागलो. पण आता संध्याकाळची वेळ, काळोख शाप पडलेलो आणि तेका वाचवसाठी यांच्याकडे कायच साधन नाही होता. यांनी खूप प्रयत्न केल्याने पण तो पोरगो काय त्यांच्या हाताक गावाक नाय. तसे हे पळत पळत समोरच्या गावाकडे गेले आणि आरडाओरडा करूक लागले की हो चला चला, तो पोर पडलो हा, तेका वाचवा. सगळे गावकरी पटकन घरासून बाहेर इले आणि तेंका आपला वाटला की खरोखरच खंयचो तरी पोरगो पडलो की काय, म्हणून ते सगळे पळत पळत त्या पुलावर जमले. पण तोपर्यंत तो पोरगो तर व्हावान गेलेलो. तसे गावकरी आपल्या काकांक विचारूक लागले, अहो काय झाला? तसं काकांनी सांगितल्याने की हो एक पोर सायकल वसून खाली पडलो. ता सगळा ऐकान गावकरी घाबरले, कारण पोर पडलो म्हणजे गावातलोच खंयचो तरी असतलो म्हणून संपूर्ण गावात बोंबाबोंब झाली की पोर पडलो हा, कोणचो हा काय बघा, कोणचो हा काय बघा. संपूर्ण गावातली लोकां हादारली. पण हडे तडे चर्चा करून असो पोर काय कोणचो गावा नाय जो हरवलो वगैरे असत. सगळ्यांची पोरं आपापल्या घरातच होती. दुसऱ्या गावात चर्चा झाली थंय सगळी मुलं आपापल्या घरात होती. कोणाक समजनाय की तो पोर कोण होतो, खंयचो पोर होतो. बरा थंय दोनच गाव होते, अजून खंयच्या गावातलो पोर हय येण्यासारखो नाय होतो. त्यामुळे ह्यो सगळो काय प्रकार ता कोणाक समजनाय. तशे गावकरी ते न्हावी काकांका विचारूक लागले की दिसाक कसो होतो पोर, काय त्यांनी घातलेल्यान. तसं यांनी सांगितल्याने की साधारण 9-10 वर्षांचो पोर होतो आणि शाळेचे कपडे घातलेल्यान, सायकलवरनं येत होतो असं काहीसं त्यांनी वर्णन केल्याने. आणि जेव्हा गावकऱ्यांनी या सगळं वर्णन ऐकल्याने तेव्हा सगळ्या गावकऱ्यांची तोंडा उघडीच पडली. त्यांचे हातपाय थरथर कापाक लागले आणि गावकऱ्यांची ती सगळी दशा बघून न्हावी काका आपले तेंका म्हणाक लागले, अहो काय झाला, अशें काय बघतास माझ्याकडे? तेव्हा त्यातलो एक गावकरी पुढे इलो आणि न्हावी काकांका म्हणालो, तुम्ही शांत व्हा आणि तुम्ही आधी घराकडे जावा, हय थांबा नको.
पण न्हावी काका म्हणाले, असा काय करतास, काय झाला तर सांगा माका, तो कोण होतो पोर? तसं तो गावकरी यांच्या जवळ इलो आणि तेंका म्हणालो, अहो आमच्याच गावातलो तो पोर होतो, पण तो आता या गावात नाया. एक वर्षापूर्वी त्याचो हय सायकलवरनं पडान मृत्यू झालेलो. असोच तो संध्याकाळचो शाळेसून घराकडे येत होतो आणि तेका शिक्षकांनी वराडलेल्यानी की केस कापून ये म्हणून तो केसच कापूक निघालेलो. आणि जसो तो ह्या पुलावर येता तशी त्यांनी सायकल जोरात मारल्यान, कारण पुलार पाणी होता आणि तेका पाणी उडवचा होता. पण नेमके त्याच्या सायकलचे ब्रेकच लागाक नाय आणि पुलाक तशी चांगली तटबंदी नसल्यामुळे तो सरळ पुलावरसून खालच्या पाण्यात कोसळलो आणि पाण्याचो वेग जास्त असल्यामुळे तो वाहवान गेलो आणि त्यातच त्याचो मृत्यू झालो. ता सगळं ऐकल्यानंतर न्हावी काकांच्या तर अंगावर शहारे चिले. म्हणजे ज्या मुलाक त्यांनी आता बघितल्यानी होता तो मुलगो एक वर्षापूर्वीच गेलेलो आणि ह्यो सगळो प्रकार घडलो कारण ह्याच दिवशी त्या मुलाचो मृत्यू झालेलो. बरोबर एक वर्ष ह्या घटनेक झालेला. कदाचित ह्याच कारणामुळे ह्यो सगळो प्रकार त्या न्हावी काकांका अनुभव गावलो. पण ह्या आधी तो मुलगो कधीच कोणाक दिसाक नाय, पण असो अचानक तो पोरगो त्या न्हावी काकांका दिसल्यामुळे गाववाले सुद्धा चांगलेच हादरान गेले. पण ह्यो एकदाच प्रकार घडलो, त्यानंतर तो पोरगो परत कधी कोणाकच दिसाक नाय. पण त्या संध्याकाळी न्हावी काकांनी जो काय अनुभव घेतलेल्यानी तो अनुभव मात्र ते मरेपर्यंत विसराक शकत नाही होते, ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो न्हावी काकांनी घेतलेलो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि अजून या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.